दिलीपभाऊ वाघ यांच्या विजयासाठी तळागाळातील कार्यकर्ते सुद्धा लागले कामाला. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीबी प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या काही दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. या निवडणुकीमध्ये दिलीप भाऊ वाघ, जिल्हा परिषद सदस्य, सुलतानपूर सर्कल यांची सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढवण्याची इच्छा असून जर त्यांना साहेबांनी उमेदवारी दिल्यास भाऊंना विजयापासून कोणीच रोखू शकणार नाही. सध्या भाऊ सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामधील पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह मतदारसंघ पिंजून काढत आहेत. तसा भाऊंचा या मतदारसंघामध्ये 25 ते 30 वर्षापूर्वीपासूनचा गोतावळा, नातेवाईक, मित्रमंडळी असा खूप मोठा लवाजमा असून भाऊ या मतदारसंघामध्ये राजकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो किंवा धार्मिक क्षेत्र असो, या ठिकाणी तन मन धनाने आवर्जून हजर असतात. येत्या काळामध्ये भाऊंनी उद्धव साहेबांच्या शिवसेनेकडून लढण्याची इच्छा दर्शवताच मतदारसंघामधून पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत जवळपास 50 ते 60 गावांना भेटी देत देत असताना प्रत्येक गावात भाऊंच्या आगमनाने कार्यकर्त्यांमध्ये आनंद पाहायला दिसून येत आहे. राजकीय क्षेत्रामध्ये भाऊंची खूप मोठी दूरदृष्टी असून आतापर्यंत भाऊंनी शिवसेनेच्या माध्यमातून महत्त्वाची पदे भूषवली आहेत. त्यामध्ये त्यांनी गोरगरीब जनतेच्या कामासह धार्मिक कार्य, सामाजिक कार्य, विकास कामे, शेतकऱ्यांचे प्रश्न यावर सखोल विचार करून कोणाचेही मन न दुखावता भरपूर प्रमाणात कामे केलेली आहेत. भाऊंच्या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामधील आगमनाने कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण होताना दिसून येत आहे. भाऊंना उमेदवारी मिळाल्यास भाऊंना विजयापासून कोणीच रोखू शकणार नाही आणि भाऊ या मतदारसंघावर भगवा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाहीत. सध्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये भाऊंचे बॅनर झळकत असून मतदारसंघामधील पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह मतदारसंघामध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं दिसून येत आहे.
दिलीप भाऊ वाघ, जिल्हा परिषद सदस्य, अंजनी सर्कल, हे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडून या मतदारसंघामध्ये उभे राहत आहेत. तरी सर्व जनतेने त्यांच्या पाठीशी उभे राहावं अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
दिलीप भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दिलीप भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संजय राउत साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय महाराष्ट्र. दिलीप सेठ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दिलीप सेठ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संजय राउत साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
ओके.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.